वसंत विहार येथील श्री बन्सीधर हनुमान मंदिर ट्रस्ट द्वारा आयोजित हनुमान जन्मोत्सवानिमित्त बारा एप्रिल रोजी दिवसभर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी पाच वाजता पूजा, अभिषेक आणि आरती, तर सकाळी सात वाजल्यापासून हवन यज्ञ, तर सायंकाळी सात ते साडेनऊ या वेळामध्ये आचार्य देवेंद्र गिरीधरजी द्वारा संगीतमय सुंदरकांड एवं भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच जेरी डेव्हिड फाउंडेशनच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर उत्सवाला शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते. यावेळेस आयोजक माजी नगरसेविका जयश्री डेव्हिड आणि विभाग प्रमुख जेरी डेव्हिड यांनी Thane Vartaman वृत्तवाहिनीशी बोलताना या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व परिवहन मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जेरी डेव्हिड फाउंडेशन आयोजित हा महाभंडारा दरवर्षी म्हणजे एक चौदा वर्ष झाले की आम्ही हा ठेवतो. आणि ह्या भंडारात म्हणजे पहिला तर वीस तीस हजार माणसं म्हणजे तीन चार हजार माणसं यायची, पण आता अठरा ते वीस हजार अशी माणसं येतात, भाविक येतात. आणि आपण बोलतो की हनुमान हा जो आहे संकट मोचन मोचन करणारा आहे, तर हा प्रत्येक भाविकांचा म्हणजे दुःखहर्ता, दुःख संकट हा दूर करतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.